कारमधून वाहतूक केला जाणारा प्रतिबंधित गुटखा तालुका पोलिसांनी पकडला. कारवाईत सात लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. जालना अंबड रोडवर कारमधून वाहतूक केला जाणारा प्रतिबंधित गुटखा पोलिसांनी पकडला आहे. तालुका जालना पोलिसांनी ही कारवाई केली आहे. यामध्ये सात लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. जालना ते अंबड रोडवर एक कार अतिवेगाने जात असल्याची माहिती तालुका जालना पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून तालुका जालना पोलिसांनी सदर कारचा पाठलाग करून गाडीची झडती घेतली असता त्यामध्ये अवैधरित्या वाहतूक केला जाणारा प्रतिबंधित गुटखा पोलिसांना मिळून आला. कार चालक आखेब उस्मान शेख, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार अंबड, यास पोलिसांनी ताब्यात घेऊन एक लाख बत्तीस हजार पाचशे पन्नास रुपये किमतीच्या गुटख्यासह एकूण सात लाख दोन हजार पाचशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी तालुका जालना पोलीस अधिक तपास करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल पाटील, पोलीस अंमलदार सचिन आर्य, मदन गायकवाड, वसंत धस, चंद्रकांत माळी इत्यादींच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे.